नमस्कार सर्व शेतकरी मित्रांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत. शेतकरी मित्रांनो, बघूया सोयाबीनचे बाजार संदर्भातील तेजी मंदी रिपोर्ट. पुढच्या महिन्यात सोयाबीन बाजारभाव कसे राहतील आणि पुढच्या पंधरा दिवसामध्ये सोयाबीन बा बाजारभाव वाढणार का ते आपण जाणून घेणार आहोत. सर्वांनी व्हिडिओ आज आहे शेवटपर्यंत बघा, अत्यंत महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ ठरणार आहे. सध्या जर बघितलं तर जे आहे सोयाबीनचे बाजारभाव राज्यामध्ये जर बघितलं तर चार हजार ते साडेचार हजारच्या पुढे पाहायला मिळत आहे. काही ठिकाणी जे आहे बाजारभाव चार हजार सातशे रुपयेसुद्धा परवा गेलेले होते. सध्याची जर परिस्थिती बघितली तर जे आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये जे आहे सोयाबीनचे बाजारभाव, सोया तेलाचे बाजारभाव स्थिर आहे. सध्या मात्र बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला प्रति क्विंटल सरासरी चार हजार चारशे ते चार हजार सहाशे रुपयांचा भाव मिळत आहे. तिकडे आंतरराष्ट्रीय बाजार बाजारात सोयाबीनच्या भावात आज दुपारपर्यंत नरमाई आली होती. त्यामुळे देशातील सोयाबीन बाजारात चढ उतार आपल्याला जे आहे थोडा थोडा पाहायला मिळेल असा अंदाज आहे. एकंदरीत सोयाबीन बाजारातील अभ्यासक सध्या सांगत आहेत की जे आहे सोयाबीनचे बाजारभाव पुढच्या महिन्यातसुद्धा याच रेंजमध्ये राहण्याची शक्यता आहे. कारण सध्या स्थिती जर बघितली तर सोयाबीनचे बा सध्या बाजारभाव आपल्याला चार हजार चारशेपर्यंत पाहायला मिळत आहे. मात्र बाजारभावात जर बघितलं तर जे आहे बाजारभावात थोडी थोडी सुधारणा आहे, एक पन्नास रुपये, शंभर रुपये, मात्र मोठी सुधारणा पाहायला मिळेल. बघूयात बाजारभाव वाढतील की नाही. धन्यवाद.